चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
श्री सुभाष सहकारी दूध संस्थेस 1,05,000 रुपयाचा नफा. वार्षिक सभेत चेअरमन भीमगोंडा बोरगावे यांची माहिती. कोथळी येथील श्री सुभाष सहकारी दूध व्यावसायिक संस्थेस अहवाल सालात 1,05,481 रुपयाचा निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे यांनी दिली. ते संस्थेच्या 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन करताना बोलत होते. प्रारंभी दीप प्रज्वलन जवाहर साखर कारखान्याचे संचालक गौतम इंगळे व महावीर पतसंस्थेचे चेअरमन बाहुबली इसराना व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. भीमगोंडा बोरगावे पुढे म्हणाले, संस्थेचे एकूण उत्पन्न 22,47,492 रुपये तर खर्च 21,42,000 रुपये इतका झाला असून निव्वळ नफा 1,05,481 रुपये झाला आहे. विषय पत्रिकेचे वाचन सचिव संतोष पाटील यांनी केले. सभासदांनी सर्व विषय एकमताने मंजूर करीत वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अहवाल सालातील दिवंगतांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. अहवाल सालात जास्तीत जास्त दूध उत्पादन करणाऱ्या दूध उत्पादकांचा यावेळी बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. दिगंबर जैन बोर्डिंग कोल्हापूरच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल संजय जिनपाल नांदणे व महावीर पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल बाहुबली इसराणा यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त करून संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी व्हाईस चेअरमन जयपाल पाटील, आदर्श विद्यालय व्हाईस चेअरमन अदगोंडा पाटील, अण्णासो चौगले, प्रकाश पुजारी, विजय खवाटे, संचालक राजगोंडा शिरोटे, श्रीमती सरोजिनी बोरगावे, प्रशांत पाटील, अमित पाटील, संतोष वायदंडे, सुप्रभा इंगळे, नजमा संधी, वसंत बुर्ले, शीतल इंगळे आदींसह सभासद उपस्थित होते. स्वागत संचालक तेजपाल मुतकान यांनी तर आभार संचालक ऋषभ पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.